बापरे, हे बघा आतमध्ये नाही, बापरे, ते बघा, ते बघा. अय्या अय्या अय्या, मासे बघा, मासे बघा. 25-30 किलो ना. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो आहे ना एकदम खतरनाक व्हिडिओ होणार आहे. आपण आलो समुद्रावरती आणि मित्रांनो काढणार आहेत पेऱ्याचे व्हिडिओ. पेरा म्हणजेच रापण. आणि ह्या साईडला आहे ना सगळ्यांना जाला वगैरे सजवत आहेत. तर पटकन आहे ना जाऊया पेरा मासेमारी करायला. आणि ह्या टायमाला ना मच्छी भरपूरच आहे. काल भरपूर पाऊस पडला, त्याच्यामुळं भवरा या समुद्रामध्ये भरपूर आलाय. आणि बघा इकडे शबीब भाई आहेत, आशिष आणि दादा आहे तिकडे. तर या ना दर टायमाला इकडे मासेमारी, जेव्हा त्याला टाइम भेटतो ना त्या टायमाला येतात आणि इकडे मासेमारी करतात आणि रापण मासेमारी.
समुद्र चिंबोरा काढला मी बिलातून.
आणि बघा इकडे चिंबोरा काढायला
समुद्र चिंबोरा काढलाय.
काका
हा कसा पलटे बघ.
किती पाण्यामध्ये जायला लागतं तरी पण
आम्ही कंबर ते छातीभर पाण्यामध्ये जातो.
छातीभर पाण्यामध्ये जाऊन आहे ना आतमध्ये जाळं टाकायचं आहे मोठं जाळं.
जाळा जाळा मोठा जाळा आपला त्याचा जाणतो वरती.
तर आता जास्त कुठली काय कुठली मच्छी भेटू शकते आता?
बोईट मारा, बोई बोई बोलतात त्याला.
बोईट मावरा म्हणजे बिलसा पण बोलतात ना, बिलसा वेगळा असतो काय?
हा वेळचा वेगळा.
तर आपल्याला ना इकडे आता बोईट मासेमारी करणार आहेत. बघूया आपल्याला किती भेटत आहेत. तर नक्की एवढी मग शेवटपर्यंत राहा मित्रांनो. चला, आणि आज खूप धमाल येणार आहे.
चला आता आम्ही चाललो पाण्यामध्ये.
बघा हे चाललेत आता आतमध्ये पाण्यामध्ये. आणि आपल्या हातात आटली बघा, ही मासे ठेवायची आटली आहे. चाललेत बघा आतमध्ये. अशा प्रकारे बघा म्हणजे कमरेभर पाण्यात जाऊन आहे ना तो पेरा ओढायला लागतो बघा. आणि पाण्याचा जोर बघा किती आहे, लाटा वगैरे बघा कसले मारतात. पेरा पण आहे ना भरपूर मोठा आहे बघा, पेरा पेरा भरपूर मोठा आहे. आणि आता आहे ना भरती बघा मस्त चालू झाले, त्याच्यामुळे आहे ना मासे सगळे वर चढतात. आणि हे बघा याची फेणी तयार झाली इकडं, या साईडला आहे ना फेस तयार झाला. या फेसामध्ये आहे ना ते सगळे मासे आहेत ते बघा उड्या मारतात, बारीक बारीक मासे. असे भरपूर घाण आहे. हे बघा आता फेस तयार होतो ना त्या फेसामध्ये मासे असतात. हे बघा उड्या मारतात मासे, बघा हे बघा मासे किती उड्या मारतात बघा. हे बघा दिसतात का तुम्हाला? हे बघा भरपूर मासे उड्या मारतात. ते बघा, त्या साईडला तर बघा, ते बघा. या या, हे बघा. जरा. बापरे बापरे बापरे, मासे बघा, मासे बघा. अय्या अय्या अय्या, कमाल कमाल आहे, धमाल. बापरे, हे बघा. आतमध्ये ना, बापरे, ते बघा, ते बघा. अय्या अय्या अय्या, मासे बघा, मासे बघा. बापरे, भरपूर मासे. अय्या अय्या अय्या, मधी मधी पकडायला लागेल ना. घे. इकडचा तो पण घाणाच आहे पूर्ण, ते बघा.
लवकर.
घे लवकर.
पाणी उडव रुपया.
पूर्ण घाणाच आहे, बाप रे. अय्या अय्या,
भरलाय.
भरलाय पूर्ण झाला.
ए, मधी जा.
अरे, तिथं मध्ये कोणतरी पाहिजे होतं रे. जाऊ काय वरती कराय?
मी तो इथे रुपया, तू दांडक्यावर ये.
पूर्ण घाणाच आला. मध्ये जायला पाहिजे होतं रे. जाऊ काय मध्ये?
फक्त जाण्याला वरती करतो.
बोलतात बोलतात. आणि पूर्ण घाणा आलाय आणि पूर्ण आहे ना दम निघाला. बापरे, पूर्ण घाणा आलाय रे. पूर्ण दम फुटला रे. वरती आणायला बघा. अरे अरे, पळतायत. घेऊ द्या. बापरे, पूर्ण दम फुटला रे. घाणाच घाणा आहे सगळीकडे.
अरे पाण्याची बॉटल. बापरे, पूर्ण घाणा बघा. सगळे मोठे मोठे आहेत.
कुठल्यासारखं वाटतंय.
आई आहे बघ. आणि मित्रांनो पहिल्याच पेऱ्याला बोईट बघा, हे बघा, पहिल्याच पेऱ्याला बोईट बघा किती. बापरे, खजिनात म्हणजे पूर्ण घाणाच आला त्याच्या. हे बघा बोईट बघा, बोईटच बोईटा गेली पण तेवढी. बोईटाच बोईट आहे बघा. आतलीच असेल बोईटाच बोईट अख्खी मध्ये बघा
कसं वाटतंय मच्छी मार आपला?
कसा एकदम खतरनाक हा काम 25
एका धोळ्यामध्ये आपला पक्का काम.
एकाच हॉलामध्ये बघा.
एक आपली फुल आता.
आता एक आखी फुल.
मोठा बोईट मावरा आहे पण मस्त मिळाला आम्हाला.
एक नंबर
इकडनं केलं एक माझी.
ए भावा,
कधी पाय
ए भाऊ, जरा वड.
मच्छीच मच्छी पक्का.
दमलो
आणि इकडे बघा सगळे आहेत ना, सगळ्या बॉयटांची एकदम घाणच आलेली आहे. अख्खी एकदम परफेक्ट भरेल आता.
जांभट आलाय.
हे बघा, आणि एक एक साईज बघा बॉयटांची कसली आहे. हे बघा, अशीच निवडते बघा असा
यस.
काम 25.
रेती रेती.
आखरी व्हायला पूर्ण भरल, म्हणजे आखरी भरल पूर्ण, एवढा मावरा इकडं. अजून आहे ना तिकडे या साईडला पण भरपूर आहे. बघा बोईटच बोईट नाही, अशी जमला पूर्ण. झोप झोप. हे बघा अशीच दम फुटला ना बोईटाने उठून.
परत परत.
संपलं उचलून उचलून संपलं.
पक्का काम निघाला.
काय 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 एका झोल्यातली मच्छी आहे, एका झोल्यातली.
हा झोल्यातली मच्छी, पेऱ्यातली
एवढा माल
खतरनाक मासेमारी झाली.
म्हणून आलेलं आहे काय?
ती भरली आणि अजून भरपूर बोईट आहे तिकडे. बघा बघा किती किती किलो असेल ही?
हे असं आता 25-30 किलो असेल.
25-30 किलो ना? 25-30 किलोची आहे ना अख्खी पूर्ण भरली बघा.
हा, घ्या व्हिडिओ घ्या.
खतरनाक मासेमारी,
कडक.
कडक
शॉपिंग आणतो, शॉपिंग आणतो, झाला तर पाहिजे.
ना कालवणासाठी. हे बघा त्यांची पण मजा झाली. बघा किती भेटली. मस्त झाला कालवण भागला. चल जरा.
बाय वो कोणा मारेंगे.
शप्पथ. भरपूर भेटले 25 एक किलो, ते आपण घरी सोडून येऊ. त्याच्यानंतर परत आहे ना प्यारीची तयारी चालू आहे तिकडे. ते बघा ते तिकडे तोपर्यंत आहे ना प्यारीची तयारी चालू आहे.
30 किलोच्या वरती असतील. हो.
बघा हे बघा पहिलीच प्यारा बघा आपला. उठून ठेवा. बोईट आहेत,
बोईटच आहेत.
बालदीतच ओतायला लागतील. बालदी भरल पूर्ण. बघा हे बघा बोईट बघा किती. पहिल्याच गाण्याला मला वाटते 30 किलो बोईट आहेत. चला तर एक घाण्यातली मच्छी आपण ठेवून आलोय आणि आता दुसरा आहे ना, दुसरा प्यारा आहे ना तिकडे वाढत आहे, तर पटकन जाऊया. चला.
किलोच्या वरती असतील. हो.
आणि मित्रांनो आपल्या पहिल्या प्याऱ्याला ना भरपूर बोईटं भेटलेली, कमीत कमी 25 ते 30 किलो बोईटं भेटली. आणि ती बोईटं ठेवून आहे ना आपण आता पोचलोय समुद्रावरती परत. आणि एकदा परत एकदा सुरुवात केलेली आहे बघा पेरा टाकायला. तर ह्या पेऱ्यामध्ये आपल्याला किती बोईटं भेटतात ते बघूया. चला.
आणि असा आहे ना तो समोर फेस तयार झाला आहे ना मित्रांनो, असा फेस तयार व्हायला लागतो आणि त्याच्यामध्ये आहेत ना खूप सारी अशी मच्छी म्हणजे बोईटं वगैरे त्या फेसामध्ये असतात. तर अशा प्रकारे आहे ना ते बघा, ते बरोबर आहे ना फेस तयार झालाय. त्या फेस तयार झालाय ना तिथूनच ते जाला घेऊन जात आहेत बघा. आणि पाऊस आहे ना जोरात आलाय, तिकडे मासेमारी करतायत आणि पाऊस जोरात आला आणि छत्री ठेवली आपण गाडीजवळ, तर पटकन गाडीजवळ पोचूया. आणि तिकडे बघा पेरा ओढायची आहे ना सुरुवात पण झाली. तर पहिल्या घाण्याला आहे ना आपल्याला चांगलीच मच्छी भेटलेली, आता दुसऱ्याला बघू. आणि भरपूर जोरदार पाऊस आलाय खालून. शिशम खेचायला पाण्यावरती जायला पटकन येतोय, उड्या भरून गेली बोट.
बोट आला, बोट आला. कोण बोट?
चांगलाच मोठा बोईट,
अरे आहे बोट आहे. हा बोट आहे.
असला
इथं बोटच आहे.
मोठे आहेत बोईट, आहेत कमी पण मोठे आहेत. आणि ते बघा तिकडे राजादा वगैरे पण आहे. हा, आणि हा बोईटची साईज बघा, मस्त बोईट आहे. ह्या दुसऱ्या पेऱ्यामध्ये आहे ना बोईट कमी भेटलेत, पण साईज मस्त साईज आहे, मोठी साईज साईज आहे ना मोठी.
नाही, हा पकड राहते.
दे साईज मोठी आहे.
हो, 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 इकडे इकडे या साईडला.
तसंच किती भेटली, वडा पण भेटला, एक वडा भेटला आणि बोईट आहे दुसऱ्या गाण्यामध्ये. ठीक आहे, सोडासोड चालले म्हणजे जाला काढतायत. आणि अजून एक पेरा टाकायचा होता, पण पाऊस पण भरपूर येतोय आणि पाणी पण वरती चढतोय, त्याच्यामुळे सगळी चाललो आम्ही घरी आता. फायनली आहे ना आपण घरी पोहोचलोय आणि जाल्यावरती आहे ना पाणी मारतायत, कारण का माहिती आहे खारं पाणी असतो आणि त्याच्यावरती वालू पण भरपूर पडले लागलेले असतात, त्याच्यामुळे आहे ना पूर्ण पाणी मारून त्याला पूर्ण साफ करून घेतात त्याच्यावर.
ये.
हा, आता कसा विचार केला?
हा मस्त आहे.
का बोटाची साईज बघा कसली आहे.
नाही, हा काय आलेला इकडं आहे. आई, आला चालू बाटकी. बोल.
बघा बोयटाच बोयटा.
बी टेन्शन ना मी एवढं बी टेन्शन ना.
बाय. बस बस. पुरी बालदी भरली तिकडे होती, माहित होतं तुम्हाला?
फायनली आलं बघा, एवढे आपल्याला बोयट भेटले.
काढ काढ.
आम्हाला माहितीच नाही हो.
मोठा मोठा साईडला काढा आणि बाहेर फेकतो वाटत चला.
आणि फायनली पोहोचलो आपण घरी. आणि बघा इकडे वाटे लावायचं काम चालू आहे आणि सगळ्यांच्या आहे ना इकडे वाटे लावते ते बघा.
मी काय का
ठीक आहे.
हात पडलं होतो पण
अरे रे,
तुला तर कुठं झाडांत घेऊन चाललाय तर मच्छी इथं भेटला एवढं नाही.
तो तिकडे जा.
किती किती झाले रे मोजले?
नाही, आम्ही मोजलेच नाही.
पातळ झालं बोलते. याला आधी दोघांना उचलत नव्हते, बरोबर भाव लागला.
तुटते हाताने.
काटा जायला लागते ना.
आणि फायनली इकडे आहे ना वाटे वगैरे करून मोकळे झालेत आणि आता जोरदार पाऊस येतोय. तर मित्रांनो चला, कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय. चला.